तर बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ताजी बातमी हाती येते. राज्यातला शेतकरी संपावर गेला असताना आता सरकारमधल्या मित्रपक्षांनी या संपाला पाठिंबा जाहीर केलाय. राज्यातल्या शेतकऱ्यांनी एक दिलानं संपात सहभागी व्हावं असं आवाहन शिवसेनेचे खासदार शिवाजीराव पाटील यांनी केलंय. संप मागे घेतल्यास सरकार ठिकाणावरती येईल, आम्ही सत्तेत सहभागी आहोत असं आम्हाला वाटत नाही, असाही टोला त्यांनी लगावला. आपण पाहू शकतो राज्यातल्या शेतकऱ्यांनी एक दिलानं संपात सहभागी व्हावं असं आवाहन शिवसेनेचे खासदार शिवाजीराव पाटील यांनी केलंय. तर संप केल्यास सरकार ठिकाणावरती येईल आणि असंही त्यांनी टोला लगावलाय. तर आम्ही सत्तेत सहभागी नाही असे देखील त्यांनी म्हटलंय.
शेतकऱ्यांच्या संपाला नक्की शिवसेनेची काय भूमिका असणार आहे? शेतकरी शिवसेना ही सत्तेतील सहभागी पक्ष आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. शिवसेनेचे खासदार शिवाजीदादा ADHALRao PATIL आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आता काय सांगाल, आज तुम्ही सत्तेतले सहभागी पक्ष आहात, परंतु सरकार तुमच्या कुठेतरी सुद्धा मान्य करत नाही, काय सांगाल तुम्ही?
शेतकरी MAHARASHTRA मधला हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. MAHARASHTRA च्या प्रगतीमध्ये शेतकऱ्याचं अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. असं असताना सगळ्यात उपेक्षित वर्ग आज शेतकरी वर्ग आहे MAHARASHTRA मध्ये. MAHARASHTRA च्या इतिहासामध्ये काळ्या अक्षरानं लिहिलं जावं अशा प्रकारचा संप आज MAHARASHTRA मध्ये पहिल्यांदा इतिहासामध्ये घडतो आहे. शेतकरी संपावर जाणं ही MAHARASHTRA ला शोभनीय गोष्ट नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव ह्या गोष्टीकडं दुर्लक्ष करून दुसऱ्याच गोष्टीकडं सरकार जास्त लक्ष देत आहे. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं आणि चीड आणणारी बाब म्हणजे सरकारमधले काही लोक म्हणजे माधव भंडारी असतील, रावसाहेब दानवे असतील, आमदार सावे असतील, हे शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा त्यांनी चालवली आहे. शेतकऱ्यांनी संपावर गेलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही, अशा प्रकारे त्यांची अहंकाराची आणि गर्वाची भाषा आज ह्या सरकारमधल्या काही लोकांची चालू झाली. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आम्ही सत्तेत आहोत की ना आहोत ही माझ्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट नाही आहे. मला नाही वाटत आम्ही सत्तेवर आहोत. काही लोकांनी सत्तेवर जरी असलो तरी आदरणीय उद्धवजींनी सांगितलं आहे, आम्ही शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर येतो आहे, शेतकऱ्यांसाठी संघर्ष करायला आम्ही मागंपुढं पाहणार नाही. काही लोक म्हणतात की तुम्ही सत्तेवर का राहिले, तर आमचं तर असं म्हणणं, जाहीर आव्हान आदरणीय उद्धवजींनी केलं आहे की एक वेळ तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, आम्ही सत्तेतून बाहेर पडतो आणि तुमचं सरकार 5 वर्षे टिकेल अशा प्रकारचा पाठिंबा ह्या सरकारला बिनशर्त पाठिंबा देऊ, अशी घोषणा आदरणीय उद्धवजींनी सुद्धा केलेली आहे. म्हणून या सरकारनं शेतकऱ्यांची दुःख ओळखावी. आज सकाळी येता येता मला माझ्या तालुक्यामधली एक महिलेनं मला अडवलं आणि मला सांगितलं की म्हणे 1600 गोणी कांदा तो 2 रुपये किलोनं विकण्यापेक्षा आम्ही शेतामध्ये गाडून त्याला पुरून टाकू, परंतु आम्हाला मार्केटमध्ये जाऊन त्याचं भाडं परवडणार नाही, मार्केटमध्ये जाणं विक्रीमधून त्याचे पैसे येणार नाही, म्हणून आम्ही कांदा असाच नष्ट करायला तयार आहोत. ह्या सरकारचं वाटोळ हो अशी शेतकऱ्यांची भावना आहे. हे सरकारनं कुठेतरी गांभीर्याने घ्यावं आणि सगळ्या शेतकऱ्यांनी ह्या संपामध्ये एक दिलानं एकजुटीनं सहभागी व्हावं, एकत्रितपणे राहून 2 दिवस 4 दिवस काढा, सरकारला जाग येईपर्यंत संपामध्ये एकजुटीनं राहा अशी मला तमाम शेतकऱ्यांना विनंती करावीशी वाटते.